नमस्कार मित्रांनो, संजय गांधी निराधार योजनेच्या आणि श्रावणबाळ निराधार योजनेच्या लाभार्थ्यांसाठी दोन मोठ्या खुशखबर आली आहेत. काल राज्य शासनाने या संजय गांधी निराधार आणि श्रावणबाळ निराधार योजनेसंदर्भात दोन महत्त्वाचे GR काढले आहेत. तसेच या दोन्ही निर्णयांना तात्काळ मंजुरी देण्यात आली आहे. तेव्हा कोणत्या दोन मोठ्या खुशखबर आली आहेत, संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब अवश्य करा. चला व्हिडिओ सुरू करूया. तर पहा मित्रांनो, संजय गांधी निराधार अनुदान योजना व वृद्ध भूमिहीन शेतमजुरांना अर्थसहाय्य वेतन व वेतनेतर खर्चासाठी म्हणजेच निराधार पेन्शन देण्यासाठी माहे डिसेंबर 2024 ते जानेवारी 2025 याकरिता अनुदानाचे वाटप करण्यास दिनांक 3 जानेवारी 2025 रोजी महाराष्ट्र शासनाच्या सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाने निर्गमित केलेला हा शासन GR आहे. तर खाली या ठिकाणी शासन निर्णय काय घेण्यात आला आहे ते पहा. सन 2024-25 या आर्थिक वर्षाकरिता संजय गांधी निराधार अनुदान योजना जिल्हा आस्थापनेसाठी रुपये 129,79,52,000 आणि वृद्ध भूमिहीन शेतमजुरांना अर्थसहाय्य या योजनेवरील आस्थापनेसाठी रुपये 51,86,88,000 इतके अर्थसंकल्पीय तरतूद ही या ठिकाणी मंजूर करण्यात आली आहे. तर मित्रांनो, या निधीपैकी संजय गांधी निराधार 82,16,48,770 रुपये आणि वृद्ध भूमिहीन शेतमजुरांना 33,12,52,760 इतका निधी हा विभागीय आयुक्त कार्यालयांना वितरित करण्यात आलेला आहे. तेव्हा आता वित्त विभागाने मंजूर केलेल्या अर्थसंकल्पीय तरतुदीमधून संजय गांधी निराधार अनुदान योजनेसाठी 18,32,69,030 रुपये आणि वृद्ध भूमिहीन शेतमजुरांना 7,27,01,260 रुपये हे 2 महिन्यांकरिता वितरित करण्यास शासन मान्यता देण्यात आली आहे. तर मित्रांनो, पहिली खुशखबर म्हणजे येत्या 7 दिवसात या संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थ्यांना डिसेंबर 2024 तसेच जानेवारी 2025 या 2 महिन्यांचे निराधार पेन्शन त्यांच्या बँक खात्यात जमा केले जाणार आहे. त्याच्यानंतर थोडंसं खाली आल्यावर इथे पहा, पुणे, कोकण, नाशिक, नागपूर, अमरावती आणि छत्रपती संभाजीनगर या 6च्या 6ही विभागांच्या निराधार लाभार्थ्यांना हा निधी अशा प्रकारे वाटप करण्यात आला आहे. आता मित्रांनो, दुसरी मोठी खुशखबर कोणती आहे ते जाणून घेऊया. तर या ठिकाणी राज्य शासनाचा दुसरा GR पहा. संजय गांधी निराधार योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजनेच्या लाभार्थ्यांना अर्थसहाय्याचे वितरण हे आता DBT मार्फत अधिकृतपणे करण्यासाठी महाराष्ट्र शासनाच्या सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाने काल 3 जानेवारी 2025 रोजी या शासन निर्णय GRद्वारे मान्यता दिली आहे.
आणि बघा, डिसेंबर 2024 आणि जानेवारी 2025 या 2 महिन्यांचे पेन्शन हे DBT मार्फतच लाभार्थ्यांच्या बँक खात्यात पाठवले जाणार आहे. तुम्हाला माहीत असेल, ज्याप्रमाणे PM किसान आणि नमो शेतकरी महासन्मान योजनेचे पैसे DBT मार्फत तात्काळ लाभार्थ्यांच्या खात्यात जमा होतात, आता त्याचप्रमाणे या संजय गांधी निराधार व श्रावणबाळ योजनेच्या लाभार्थ्यांच्या खात्यात DBT मार्फतच दरमहा पेन्शन तात्काळ जमा होणार आहे. तेव्हा या दोन्ही योजनांच्या लाभार्थ्यांसाठी ही दुसरी मोठी खुशखबर होती. मित्रांनो, या योजनेसंदर्भात तुमचे इतर काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. व्हिडिओला लाईक करा आणि असेच नवीन अपडेट्स वेळोवेळी जाणून घेत राहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.